बाप्पा आला रे आला.
मोरया, गणपती आला.
गणपती हा.
इकडे इकडे इकडे.
बजा.
सगळ्यात आधी गणपती बाप्पा मोरया सगळ्यांना, कारण आज गणेश चतुर्थी आहे, गणपती बाप्पाचं आगमन आहे आज. आणि आमच्या पण घरी गणपती बसतो. म्हणजे कसं, मम्मी जिथं कामाला होती ना अगोदर, त्यांनी आम्हाला दिला होता, त्यामुळे आम्ही गणपती बसवतो. नाही तर अगोदरपासून आमच्या घरात बसवतात असं काही नाहीये. सात आठ वर्षाखाली मम्मी जिथं कामाला होती त्यांनी दिला होता गणपती, तर तेव्हापासून आपण बसवतोय. तर आज पण बसवणार आहे. तर हे बघा, हे असं केलेलं आहे डेकोरेशन छोटंसं. हे बघा, इथंच बाजूला गणपती बाप्पा बसणार आहेत आणि हे मम्मीचं देव वगैरे आहे सगळं इथे. हे असं केलेलं आहे बघा हे पूर्ण. आणि इथं बाजूला काय टीव्ही आहे. लाईट लावते जरा, कारण लय अंधार पडलाय घरात. कुठे गेली लाईट? हा, आबाळ आलं ना, लय अंधार पडलाय. तर मम्मी, पिल्लू आणि बहिणीचा मुलगा आपला कॅमेरामॅन, ते तिघ जण गेलेत गणपती बाप्पांना आणायला. तर त्यामुळं मी रांगोळी पण काढलेली आहे. आणि ही फुलं जरा एक्स्ट्रा झाली होती हे बघा, तर इथंच ठेवलेत, हे सुकले नाही, धुतले होते पण नाही. मग घर फिर जरा आवरलंय व्यवस्थित, असं मस्त सगळं एकदम चकाचक. मी पण आताच आंघोळ केली, कारण रांगोळी बिंगोळी सगळं काढलं आणि मग म्हणलं लास्टला आंघोळ करावी, गणपती बाप्पा येणार आहेत त्यावेळेस. तर हे बघा, हे असं केलेलं आहे, हे असं, हे असं. तर हे मीच केलेलं आहे छोटंसं आपलं असंच सजावट. आणि रांगोळी पण काढली, तुम्हाला दाखवते चला. आपा बसलेलं तिकडं. आणि हे बघा, हे आपलं दार आहे आणि इथं रांगोळी काढलेली आहे बघा. आणि गणपती बाप्पा पण काढलेले छोटूस आहे बघा. अशी रांगोळी काढलेली आहे घरासमोर, कारण इथे एकदम दरवाजात होईल, कारण गणपती बाप्पांचं हे काढलेलं आहे ना, त्याच्यामुळं अशी काढलेली आहे रांगोळी दारा दारात. आणि मीच काढली, युट्यूबला बघून काढली खरं तर, पण आली छान जमली मला रांगोळी, जमती बघून काय नाही. आणि बाकी काय, हे टीव्हीच्या बाजूलाच आपलं पहिले देवघर म्हणतात ना छोटूस ते, तर इथेच गणपती बाप्पा बसणार आहेत. आणि असं हे सजावट छोटीशी केलेली आहे. तर आता म्हणजे बहीण पण आहे घरी, पण तिला पाणी ठेवलं, तिने अजून आंघोळ केली नाही, रूम मध्ये बसली आहे ती, ती पण आता आंघोळ करेल. तर मम्मी आणि ते येतीलच आता गणपती घेऊन, बाप्पांना घेऊन आगमन करायला. आणि हे बघा इथं जेवायचं, मला भूक लागली आता, थोडंसं काहीतरी बनवावं लागेल, कारण ह्या नादात सगळ्या सकाळपासून ह्या तयारीत जेवण स्वयंपाकच बनवला, नुसता भात बनवून ठेवलाय. आता डाळ बीळ काहीतरी बनवावं लागेल. आणि मला पण तब्येत ठीक नव्हती नाही का, दोन तीन दिवस झालं सर्दी नुसती ताप यायला लागलाय, हे जर आता चाललाय आणि हे वेगळंच. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा, कारण कारण आपल्या घरी गणपती बाप्पा येणार आहेत, तर तो पण मी ब्लॉग कंटिन्यू करणार, त्यामुळे ब्लॉग शेवटपर्यंत बघा. तर मी काहीतरी बनवते, कारण भात बनवलाय, डाळ बघू बनवते मी आता, तर त्यामुळे ब्लॉग शेवटपर्यंत बघा. येतीलच आता घेऊन गणपती बाप्पांना.
तर मम्मीचा फोन आलता की आलोय आम्ही लिफ्टमध्ये, आता येतीलच वरती. तर म्हणलं चला मी तयारीत राहते. तर हे बघा यूट्यूबला बघून काढलेली रांगोळी बघा, बाप्पा कसा काढलाय बघा. हे बघा, म्हणलं रस इथंच बसावं आणि थोडीशी अशी काढली इथं. म्हणलं चालू करा आपला ब्लॉग. आता कुठल्या लिफ्टने येते माहित नाही. इकडे एक लिफ्ट आहे आणि समोर एक लिफ्ट आहे. आता कुठून येते माहित नाही, कोणत्या लिफ्टने यायले. डोकं विचारलं नाही मी, आंघोळ करून तशीच बसले माहित आहे का. डाळ बनवायची होती ती डाळच बनवायला घेतली मी डायरेक्ट, कारण भूक लागली मला. एवढा उशीर झाला काय खाल्लं नाही. आले आले मोरया, गणपती आला, गणपती आला.
आला रे आला, आला रे आला.
धरा पिल्या.
ए गणपती गेला, पा पाय धुते दोघाचं बी.
पिलू, अरे जय बाप्पा घे की. अगं अंकल काय म्हणते,
टोपी घाला त्याला.
थांब थांब जरा.
सोड सोन्या.
तू ही बांध.
नाही का
त्याला टोपी घाला की. हा.
थांब सोन्या, जय बाप्पा घेऊन जा रे.
ए इकडे की.
हाय का पोरग कसा आगाऊपणा करते. जय बाप्पा घेऊन.
थांब थांब. हा प- आरती कर ना तिथे.
थांब,
पाय धु ह्याचा ह्याचा बिन बजाचा
हा
नीट धरा
बी बजा.
थांब थांब थांब, मी ओवाळते.
पाडशील.
धर, धर.
चला मी आरतीचं ताट घेते आता गाईच पहिले. ए थांब सोन्या.
नाही नाही थांब. पाय धु आधी तिथे त्याचे.
होय
थांब, तूच ठेव बजा, थांब.
हा असाच ठेव बजा.
ए ही हातात.
थांब थांब
ठेवा त्याच्यात काय
करा ही करा.
रुमालच हे जरा.
दिदे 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 देवा देवा दिदे देवा.
पकड ना तू मला.
हा बजा ठेव.
ठेव ठेव. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
मोरया. मोरया.
काढू का?
राहू दे. आता पूजा करताना काढायचं ना, आरती करताना.
तर हे बघा गणपती बाप्पाचं आगमन झालंय फायनली आपल्या घरात. तर आता आरती झाल्यावर आपण बघणार आहोत जय बाप्पा आपला. तर असंच ठेवलेलं आहे.
घ्या घ्या आरती घ्या.
चला आरती घ्यायची लगेचच.
आरती घ्या. हा
चला लवकर लगेच.
घे रे.
ए बाळा एक धर.
ए घे दिदे.
ए घे बाळा, चल वरन.
ए त्याला लय अवघड.
उजव्या हातानं घ्या.
उजवाचा हात.
ती आंघोळी आत गेली का?
अ, ती जाऊ दे सर.
त्यांना नाही का?
हा सगळ्यांना दिलं, ठेव तिथंच आता.
नग तू ठेव पाट्यावर ठेव, ठेव पाट्यावर.
हा मोदक ठेव आता बाप्पाच्या हातात एक.
ए ये बाबा इकडे.
ए चल तिकडे बाप्पा.
ए तू ठेव बाबा. ए बाजा.
मी ठेवू का?
हा, तू काय होतंय तू? हा हात लाव.
आरती झाली आता.
हा हा हात लावून दे. हा.
गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती मोरया.
दे की दे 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 सर.
दे सगळ्यांना दे आता तूच सगळ्यांना दे.
अरे दे ना, दे आता दे की.
हम्म.
तर बघ तिकडं, इथं बघ ना, दे ना.
आर नीट धर.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
आजी ना.
हम्म
गणपती बुवा.
वर
तर आपल्या बाप्पाचं दर्शन घ्या सगळ्यांनी.
वर
बघा आता जस्ट आगमन झालं, आरती झाली.
हा, वर.
हे बघा,
धरा बाई.
हे बघा,
ठेवतो तू घे के.
हे बघा,
हम्म.
झालं सगळं फायनली, आरती झाली, सगळं झालं,
ओके का? आलो की जाऊन कला शंकरला जाऊन आलो.
प्रसाद खाल्ला.
गणपती बघायला.
हम्म.
प्रसन्न वाटायला, मस्त वाटायला आता, हाय का नाही? मम्मी आता निवांत बसली तर मम्मीची नुसती गडबड चालू होती आहे ना.
हम्म.
जय बाप्पा आणूस तर हा म्हणते मम्मी आता, हाय का? मस्त प्रसन्न वाटतं आता नऊ दहा दिवस मस्त एकदम. चला आता डाळ करते, डाळीला फोडणी देते, डाळ शिजली आहे, भूक लागली मग आता.
वरण कर, पिले बी खाणार आहे.
वरण वरण करू, तू डाळ भात खाणार आहे का तूप भात खातो नुसता? नुसता जय बाप्पाच्या प्रसाद खातो. जय बाप्पा तू आणला? हा बघा काय जय बाप्पा आणला बरं का.
होय, इथनं घ्यायला घे ना हातात.
हम्म. तर चला आपल्या बाप्पांचं दर्शन सगळ्यांनी घेतलंय, कसं आहे सगळ्यांनी कमेंट करा. ब्लॉग बंद करते आणि मला नाईटला पण जायचं. आता डाळ बनवते, हे बघा
काय म्हणतोय माहित आहे का पिल्या?
डाळीला फोडणी देते, जरा डाळ भात खाते आणि आणि नाईटला जायचं आठ वाजता मला, तरी थोडा उशीरच होईल आज मला जायला.
अगं बाई, रिक्षावाला सांगा म्हणतात पोरगं लयच हे आहे हुशार चालाक.
तर सगळ्यांनी सांगा ब्लॉग कसा होता आणि आपले जय बाप्पाचं दर्शन, बाप्पांचं दर्शन घेतलंय सगळ्यांनी, कसं आहे कमेंट करा सगळ्यांनी बरं का. आणि तुम्हाला तर माहीत आहे सगळ्यांच्या मी कमेंटला रिप्लाय करतेच, त्यामुळं कमेंट करायला विसरू नका. बाय बाय, काळजी घ्या सगळ्यांनी. बाय बाय बोल सोन्या,
बाय म्हणतो बरं.
Bye bye.
Bye म्हण.
थांब ना, हाताला काय लागले रे.
बाय.
बाय गाईज, चला.